नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आता आम्ही जे नव्याने सांगतो की Analyserचं ॲप तुमच्या मोबाईलवरती डाउनलोड करा. दिल्लीच्या निवडणुकीच्या निमित्तानं जे वेगवेगळे विषय समोर आले त्याच्यातला राजकीय भाग आपण थोडा बाजूला ठेवू. मी असं नेहमी का म्हणतो की त्याचं कारण असं की एकदा ती राजकीय चर्चा सुरू केली की त्याला विनाकारण फाटे फुटतात आणि मूळ विषय बाजूला राहतो. यमुनेच्या पाण्यामध्ये हरियाणातल्या लोकांनी, हरियाणाच्या सरकारने अमोनिया कसा मिसळलेला आहे, जहर कसं मिसळलेलं आहे, दिल्लीला मारून टाकायचा कसा बेत आहे, असा घाणेरड्या तथ्यहीन मूर्खासारखा आरोप Arvind Kejriwal यांनी केला आणि आम आदमी पक्ष या प-, ह्या आरोपावरती पूर्णपणे फसलेला दिसून येतो. हे काय मानसिकता आहे ते लक्षात घ्या. ह्याच्यातला पक्षीय राजकारणाचा भाग आपण जरा बाजूला ठेवू. वारंवार अशा पद्धतीनं आरडाओरडा करायचा, आमच्या हातात काही नाही सांगायचं, दिल्लीनं आम्हाला कसे पैसे दिले म्हणजे केंद्राने, एल जी कसं बसलेला आहे तिथे नायब राज्यपाल, आणि तो प्रत्येक गोष्टीवरती नाचता येईना अंगण वाकडं, मराठीतली सरळ साधी म्हण की तुम्हाला सतत तीन वेळा मुख्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी बसण्याची संधी आली आणि आता चौथी वेळ आहे. स्वतः तुम्ही तुरुंगात गेले, तुम्हाला मुख्यमंत्री शेवटी राजीनामा द्यावा लागला पदाचा, तुम्हाला स-, काय सह्या करायचा अधिकार नाही, त्या कार्यालयात जायचा अधिकार म-, न्यायालयाने ठेवलेला नाहीये, कारभार पाहता येत नाही तुम्हाला. आणि आताही निकाल लागल्याच्या नंतर समजा आम आदमी पक्ष सत्तेवर आला तरीही Arvind Kejriwal मुख्यमंत्री न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे आता होऊ शकत नाही. हे सगळं असताना ज्या पद्धतीचे आरोप मूर्खासारखे केले जातात त्याच्यातला जो आत्ता ताजा आरोप आहे की बाबा पाणीमध्ये पाणी में जहर मिलाया, हे जे सगळं सुरू झालं ना, बरं ह्यांना हे माहिती नाही की समजा त्या ठिकाणी तुमचे किती जरी तुमची सत्ता म्हणली तरी पन्नास एकावन्न बावन्न टक्के मतं म्हणले तरी सदतीस अडतीस टक्के मतदार हे भाजपचे आहेत ना. मग जर पाण्यामध्ये विष मिसळल्याच्या नंतर <laughs> ते फक्त आम आदमी पक्षाच्या मतदारापुरतं जाऊन भाजपच्या मतदाराला जाऊन अशी काही सोय आहे का? स्वतः I I T N, स्वतः उच्च विद्या विभूषित असलेला हा मुख्यमंत्री इतक्या मूर्खासारखे जेव्हा आरोप करतो तेव्हा त्याच्या पदवीवरती त्याच्या बाकीच्या याच्यावर शंका येते. पूर्णपणे काय म्हणता येईल त्याला की त्याला कुठलाही अधि त्याला कुठलाही आधार नाही, कुठलाही वैज्ञानिक आधार नाही असा वेड्यासारखा तुम्ही आरोप करतायत. आणि त्या हरियाणातून आलेलं पाणी दिल्लीला आहे हे बरोबर आहे, पण दुसरी बरोबरीनं तेच पाणी तसंच पुन्हा तिकडे उत्तर प्रदेशमध्ये चाललंय जिथं भाजपचं सरकार आहे ना. ह्यांचा भंपकपणा कसा आहे माहिती आहे का की जेव्हा प्रदूषण होतं, प्रदूषण का वाढतं, तर त्या पंजाबमध्ये जेव्हा धान जाळलं जातं, भाताचं तूस ज्याला म्हणतो आपण, त्याच्यामुळे जे प्रत्यक्ष धूर होतो आणि प्रदूषण होतं, असे बोंब हेच करायचे. तिथे निवडणुका झाल्या तीन वर्षापूर्वी, तिथे आम आदमी पक्षाचं सरकार आलं आणि ह्यांचे आरोप गायब होऊन गेले.
म्हणजे काँग्रेसचं जेव्हा त्या ठिकाणी सरकार होतं तेव्हा तिथल्या शेतकऱ्यांनी जेव्हा पराली म्हणजे भाताचं तूस जाळल्याच्या नंतर प्रदूषण होत होतं आणि आता आम आदमी पक्षाचं सरकार पंजाबमध्ये आहे तेव्हा त्या शेतकऱ्यांनी ती पराळी पराळी जाळल्याच्या नंतर काय उदबत्तीचा वास येतोय, त्या सुगंध पसरलेला आहे, काय म्हणायचं काय तुम्हाला, का चंदनाचा वास धूप सगळीकडे पसरलेला आहे. ज्या पद्धतीने हे आरोप करतायत त्याला कसला तरी तर आधार असला पाहिजे. अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही मूलभूत समस्या ज्या आहेत, पाणी आहे, वीज आहे, रस्ते आहेत किंवा यमुनेचं शुद्धीकरण तर प्रचंड मोठा विषय आहे. योगी आदित्यनाथ यांनी त्याच्यातला जो राजकीय जो आक्षेप राजकीय आव्हान दिले ते बाजूला ठेवून ते असं म्हणतात की हो मी माझ्या सगळ्या कॅबिनेटसह त्या यमुने गंगेमध्ये डुबकी घेतली, तुम्ही घेऊन दाखवा यमुनेमध्ये. यमुना फार मोठ्या प्रमाणात दूषित झाली, तो जो सगळा औद्योग उद्योजका उद्योजकांच्या ह्याच्यामुळे दूषित झाली आणि हा सगळा पट्टा दिल्लीच्या जवळचा आहे, दिल्लीतला आहे. जर तुम्हाला ह्या उद्योगांवरती नियंत्रण आणता येत नाहीये, त्यांचं जे सांडपाणी आणि त्यांचं जे वेस्टेज आहे सगळं, त्यांचा जो कचरा आहे ती सगळी घाण यमुनेमध्ये येते आणि ती तुम्हाला साफ करता येत नाही, एकदा नाही वर्षानुवर्षे येत नाहीये. दोन हजार एकोणीसचे याच Arvind Kejriwal यांचे व्हिडिओ आहेत की जर मी यमुना साफ करू शकलो नाही तर मला तुम्ही दोन हजार पंचवीसला निवडून देऊ नका, मी तुमच्या समोर पण येणार नाही. अरे दोन हजार पंचवीस आहे ना आता, तुम्ही आता काय सांगताय मला परत निवडून द्या, मी पुढच्या पाच वर्षात ते करेल. तू आधीच्या दहा वर्षात केलं नाही तर तू पुढच्या पाच वर्षात कसं काय करशील हे एक नागरिक म्हणून उत्तर दे, राजकारण नंतरची गोष्ट आहे. अजून एक महत्वाची गोष्ट या निवडणूक प्रचार आणि त्या सगळ्या ह्याच्यातून आणि जो कांगावा आम आदमी पक्षाच्या वतीनं केला त्याच्यातून समोर येते की जर तुम्ही वारंवार असं म्हणत असाल की दिल्लीचं सरकार मदत करत नाही, भाजप आडकाठी आणतं, सर्वसामान्य माणसांना त्याला मिळणाऱ्या सोयी सवलतीपुरता विषय आहे. असं जर त्याचं तुमच्या म्हणण्याप्रमाणेच त्या सर्वसामान्य नागरिकाचं असं मत झालं की आपण जर आम आदमी पक्षाला निवडून दिलं आणि ह्यांनी जर परत असा आरोप केला की काय करावं, माझी करायची इच्छा आहे पण दिल्लीतले करू देत नाही, दिल्लीत तर भाजपचं सरकार आहे, या मुद्द्यावरती काठावरचा जो मतदार आहे तो म्हणला की नको ना, मग ह्यांना द्यायचंच कशाला मत, आपण भाजपला देऊ, म्हणजे भाजपचं इथं सरकार, भाजपचं केंद्रातलं सरकार, डबल इंजिनचं सरकार, आपली कामं तरी होतील. हे व्यावहारिक पातळीवरती जर मतदारांनी विचारलं तर अरविंद केजरीवालकडं, आम आदमी पक्षाकडं, त्याचं समर्थन करणाऱ्यांकडं याचं उत्तर काय आहे? तुम्ही सातत्यानं हे आरोप करत राहिले. बरं, बाकीच्या विरोधी पक्षांची जिथं जिथं सरकार आहे ते अशा पद्धतीचे आरोप करत नाहीत.
सगळ्यात चांगलं उदाहरण यांचं नवीन पटनायकचं ओरिसातलं होतं की मागच्या वर्षीपर्यंत जेव्हा विधानसभेच्या निवडणुकून सत्ता बदल होईपर्यंत सलग पाच वर्ष, पाच वेळा म्हणजे पंचवीस वर्ष त्यांचं सरकार सत्तेवरती होतं. कधीही नवीन पटनायक यांनी केंद्र सरकारच्या विरोधामध्ये बोंब केली नाही. त्याच्यातले दहा वर्ष तर युपीएचं सरकार होतं आणि नंतर दहा वर्षाचं हे सरकार होतं आणि आधीचं परत वाजपेयींचे सरकार. वेगवेगळी सरकारांना त्यांनी तोंड दिलं, पण कधीही नवीन पटनायक सारख्यांनी असे आरोप केले नाही. काही प्रमाणामध्ये ममता दिदी हा आरोप करतात, पण नेहमी त्याच्यामध्ये त्यांनी आरोप केलेला नाही. किंवा काश्मीरमध्ये आता विरोधी पक्षाचं सरकार आलेलं आहे, केरळमध्ये तर डाव्यांचं सरकार आहे. छोटे मोठे आरोप करणं वेगळी गोष्ट, पण ज्या पद्धतीने आम आदमी पक्ष दिल्लीमध्ये सातत्यानं केंद्र सरकारने असं केलं, केंद्र सरकार करू देत नाही, केंद्र सरकारच्या हातामध्ये ह्याच्यावरती जर टीका करत असेल आणि पुन्हा असं म्हणत असेल तर हे तर पूर्ण राज्यच नाही, तर मग लोकही असं म्हणतील ठीक आहे पूर्ण राज्य नाही तर तुम्हाला निवडून द्यायचंच कशाला, आम्ही भाजपलाच निवडून देऊ. म्हणजे भाजप त्या ठिकाणी राज्यामध्ये पण भाजप आणि वरती पण भाजप आणि व्यवस्थित पद्धतीनं आमची कामं तरी मार्गी लागतात. तुम्ही स्वतःवरून तुमच्या पायावरती ही कुऱ्हाड मारून घ्यायला लागलात की तुम्ही लोकांना असं सांगायला लागलात की आम्ही तर काहीच करू शकत नाही, केंद्रामध्ये सत्ता पाहिजे. मग तसं असेल तर लोक केंद्रातल्या सत्तेलाच त्याच पक्षाला खाली पण राज्यामध्ये सत्ता देतील आणि आपली कामं करून घेतील. अजून एक शेवटचा मुद्दा या निमित्तानं समोर येतो. दिल्ली ही भारताची राजधानी आहे, नुसतं एक राज्य नाही. या दिल्लीची प्रतिमा अतिशय चांगली होणे, जगामध्ये आपली मान उंचावणे, आत्ता सव्वीस जानेवारीची परेड झालेली आहे. हे असा आरोप करतात तिकडे राहुल गांधी सारखे ज्यांना विरोधी पक्ष नेता हे पद अधिकृतरित्या दिल्या गेलेलं आहे, ते सव्वीस जानेवारीच्या परेडला उपस्थितच राहत नाहीत. हा जो टोकाचा ह्यांनी जो काही म्हणता येईल म्हणजे हे स्वतः सगळे संविधानच्या विरोधात वागणार, हे स्वतः लोकशाहीच्या विरोधी सगळे यांची वर्तणूक राहणार, यांचा सगळ्यांचा लोकशाही मार्गाने जो निकाल लागला त्याच्यावरती विश्वास नाही आणि परत हे सगळे हातामध्ये ते संविधानाचं पॉकेटबुक घेऊन बोंबा मारणार, संविधान खतरे में है, संविधान बचाओ, इनको मनुस्मृती लाना है. Arvind Kejriwal असो किंवा राहुल गांधी असो, आता ज्या पद्धतीने दिल्लीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती यांची जी ही सगळी वक्तव्य आहेत, किंवा मी म्हणलं तसं की आता अरविंद केजरीवालांनी जो आरोप केलेला आहे की यमुनेचं पाणी जहरीलं कसं करून टाकलेलं, विषारी कसं करून टाकलेलं, लोकांना मारण्याचा डाव आहे, हास्यास्पद तर आहेच आहे. चिंताजनक हे आहे की जर विरोधी पक्ष अशा पद्धतीनं वागणार असेल तर ह्या सगळ्यांनी बोंब केल्यामुळे लोकांनी मोठ्या संख्येनं विरोधी पक्षाला निवडून दिलं होतं. पुढच्या वेळेस लोक म्हणतील की नको, यांना इतक्या पण जागा देणं नको, कारण की हे जे म्हणतायत ते खोटरडं आहे. संख्येनं वाढलेला विरोधी पक्ष काहीच कामाला येत नाही. संख्या म्हणजे फक्त सूज असते. महत्वाचे लोकांशी संबंधित असलेले जिव्हाळ्याचे मुद्दे जर उपस्थित करता येत ह्यांना नसतील तर ह्यांना न निवडून दिलेलं बरं. बघूयात काय होतं. इथेच थांबूयात. धन्यवाद.